Neral premier league NPL 2026. Neral शहरात क्रिकेटचा भव्य महासोहळा. दिनांक 9, 10 आणि 11 जानेवारी 2026. ठिकाण कोतवालवाडी मैदान, नेरळ. नेरळ प्रीमियर लीग 2026 अंतर्गत दमदार संघ, गुणवत्तापूर्ण खेळाडू आणि थरारक सामने यांचा संगम असलेली भव्य क्रिकेट स्पर्धा. आयोजक D3 group foundation Neral, दिल दोस्ती दुनियादारी, स्थानिक युवक मंडळे आणि क्रिकेटप्रेमी. सहकार्य रोहिदास मोरे, सौ सुनीता रोहिदास मोरे, प्रथमेश रोहिदास मोरे.
बालविवाह ही समाजाच्या प्रगतीला अडथळा ठरणारी गंभीर सामाजिक समस्या असून त्याचा थेट परिणाम मुलींच्या शिक्षणावर, आरोग्यावर आणि भविष्यातील आयुष्यावर होत आहे. ही कुप्रथा रोखण्यासाठी समाजातील प्रत्येक घटकाने जागरूक होणे अत्यंत आवश्यक आहे. याच उद्देशाने जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालय, रायगड अलिबाग आणि एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प यांच्या संयुक्त विद्यमाने निवासी आदिवासी आश्रमशाळा, भालीवाडी, तालुका कर्जत येथे बालविवाह मुक्त भारत अभियान अंतर्गत जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम जिल्हा महिला व बालविकास अधिकारी श्रीकांत रुक्मिणी ज्ञानोबा हावळे यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा बाल संरक्षण अधिकारी सुजाता सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली पार पडला. यावेळी चाइल्ड हेल्पलाईन जिल्हा प्रकल्प समन्वयक प्रकाश पवार यांनी बाल हक्क, चाइल्ड हेल्पलाईन, बालविवाह प्रतिबंधक कायदा तसेच पोस्को कायदा याबाबत सविस्तर माहिती देत मुलींशी थेट संवाद साधला. कायदे माहीत असणे हे स्वतःच्या संरक्षणासाठी किती आवश्यक आहे, यावर त्यांनी भर दिला. तालुका सहाय्यक संरक्षण अधिकारी अस्मिता खंडागळे यांनी कौटुंबिक हिंसाचार कायदा, जिल्हा महिला व बालविकास विभागाच्या विविध योजना तसेच सखी वन स्टॉप सेंटर समुपदेशन केंद्राच्या माध्यमातून महिलांना व मुलींना मिळणाऱ्या मदतीची माहिती दिली. गरज भासल्यास मदतीसाठी पुढे येण्याचे आवाहनही त्यांनी केले. या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक पडगम, शिक्षक, शिक्षिका, वसतिगृहाचे अधीक्षक व अधीक्षिका तसेच इतर कर्मचारी उपस्थित होते. सुमारे 500 आदिवासी मुलींनी या उपक्रमात सहभाग घेतला. बालविवाह रोखणे, मुलींचे हक्क जपणे आणि सुरक्षित, सशक्त भवितव्य घडवणे यासाठी समाजाने एकत्रितपणे पुढे येण्याची गरज आहे, असा प्रभावी संदेश या जनजागृती कार्यक्रमातून देण्यात आला.